नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूर येथे दारूच्या नशेत नदीपात्रात बुडून एकाचा मृत्यू. रहिमतपूर प्रतिनिधी. नमस्कार, रॉयल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजची सर्वात मोठी बातमी येत आहे रहिमतपूरमधून. दारूच्या नशेत तोल जाऊन कमंडलू नदीच्या पात्रात बुडून एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. संतोष गणपत भोसले, वय पन्नास वर्षे, राहणार नांदवळ, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा असे मृत व्यक्तीचे नाव असून रहिमतपूर गावाजवळच्या नदीपात्रात त्यांचा मृतदेह आढळून आला आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून रहिमतपूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मृत Santosh Bhosale यांची पत्नी दमयंती भोसले यांचा काही दिवसांपूर्वी अपघात झाला होता आणि त्या उपचारांसाठी सातारा येथे होत्या. त्यांना ऑगस्ट चौदा रोजी दवाखान्यातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर त्यांची काळजी घेण्यासाठी त्या रहिमतपूर येथील माहेरी गणपती मारुती काटे यांच्या घरी थांबल्या होत्या. Santosh Bhosale हे देखील त्यांच्यासोबत रहिमतपूर येथे आले होते. Santosh Bhosale यांना दारू पिण्याचे व्यसन होते. ऑगस्ट चौदा रोजी सायंकाळी सहा वाजता ते किरोली गावी भाचीकडे जाऊन येतो असे सांगून घरातून बाहेर पडले. मात्र ऑगस्ट पंधरा रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास निलेश माने यांनी रोहित धनराज माने यांना फोन करून Santosh Bhosale हे नदीपात्रात पडल्याचे कळवले. रोहित माने यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन खात्री केली असता तो मृतदेह त्यांचे काका Santosh Bhosale यांचाच असल्याचे निष्पन्न झाले. प्राथमिक अंदाजानुसार दारूच्या नशेत तोल गेल्याने ते नदीत पडले असावेत आणि बुडून त्यांचा मृत्यू झाला असावा.
रॉयल महाराष्ट्र न्यूज, सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास आणि भविष्य.
या घटनेची पुढील तपासणी रहिमतपूर पोलीस करत आहेत. पुढील अपडेटसाठी रॉयल Maharashtra News सोबत रहा.
आपल्याला आमच्या बातम्या आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. Royal Maharashtra News, तुमचा आवाज, तुमची बातमी.